सुप्रभात मंडळी. आपण सध्या वाचत आहोत त्या तिघी हे डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित सावरकर घराण्यातील तीन वीरांगनांच्यावरती आधारित कादंबरी. कालच्या पुढे सुरू करते. काल आपण बघितलं की चिपळूणकरांची माई इकडे राहायला आलेली होती आणि आता ती परत गेली होती जव्हारला. तर पुढे बघूया. इकडे स्वारींच्या डोक्यातून तात्या भाऊजींच्या लग्नाचा विचार काही जात नव्हता. मुली पाहणं सुरूच होतं, पण भाऊजींच्या शिक्षणाचा खर्च करू शकेल असं स्थळ नजरेत येत नव्हतं. आणि एक दिवस अचानक कोठूरहून मनोहर मामा आले. फार खुशीत दिसत होते. येता क्षणीच बैठकीवर बसून गूळ पाणी प्यायल्यावर बोलले, सुनबाई, देवापुढे साखर ठेवा आणि आज जेवायला फणसाचं सांदण करा. तात्याला आवडतं ना, छान पिकलेले फणसाचे गरे घेऊन आलोय. पण मामा, असं घडलंय तरी काय? अरे, आपल्या तात्याचा विवाह निश्चित करून आलोय. सांगता काय मामा, कुठली मुलगी? जव्हार संस्थानचे दिवाण भाऊराव चिपळूणकर यांची ज्येष्ठ कन्या. अगोबाई, माई होय? पण मामा, आपली? हो, महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यावर त्याला विलायतेला पाठवायला सुद्धा ते तयार आहेत. सगळ्या घरात एकदम आनंदी आनंद झाला. स्वारींना तर आनंदाश्रू आवरेनात. मलाही काय करू आणि कसं करू असं होऊन गेलं एकदम. माईला इथं राहायला पाठवण्यामागे मामांचा असा उद्देश असेल असं आम्हाला कोणाला वाटलं नव्हतं, कारण आमच्यापेक्षा चिपळूणकरांचं घराणं फारच धनिक होतं. आता देणं घेणं काय, मानपानाचं काय, लग्न कुठे करायचं, मुहूर्त कधीचा, तयारीचा मुहूर्त कधी करायचा, पाहुण्यांना आमंत्रणं धाडायची, वडे पापड सांडगे कुरडया कधी करायच्या. डोक्यात एकदम प्रश्नांची, विचारांची, कामांची गर्दी सुरू झाली. पण भाऊजी मात्र शांत होते, काहीच बोलत नव्हते. स्वारींनीच मग विचारलं, काय तात्या, सोयरीक मान्य आहे ना? तेव्हा भाऊजी एखाद्या मोठ्या विचारवंतासारखे बोलले, बाबा, क्रांतिकारकांनी लग्न करावं की नाही हा विचार करतोय. तात्या, हे काय भलतंच? तसं नाही बाबा, पण आयुष्यात कोणतंही पुढचं पाऊल टाकताना मी हा विचार करतो की हे पाऊल स्वदेश स्वातंत्र्याच्या खडतर क्रांतिमार्गापासून मला मागे तर खेचत नाही ना? पण तात्या, अरे भाऊराव तुझ्या उच्च शिक्षणाची आणि विलायतेतील शिक्षणाची जबाबदारी उचलणार आहेत. हो मामा, पण त्याच्या मोबदल्यात ही लग्नाची बेडी ठोकली जातीये. जाणून बुजून एका तरुण स्त्रीला अनाथपणाच्या दुःखात ढकलण्यास मी कारणीभूत होणार. भाऊजींचे विचार ऐकून माझा उत्साह पार ओसरला. आता काय निर्णय होणार याचीच मला चिंता वाटू लागली. परंतु भाऊजींनी काहीही सांगितलं तरी मामांचा आग्रह सुटेना, कारण लहानपणापासूनचा त्यांचा भाऊरावांशी स्नेह होता. त्यामुळे त्यांचा शब्द मामांना मोडवेना. शिवाय हा नातेसंबंध जुळावा अशी भाऊराव चिपळूणकरांची दाट इच्छा होती. त्यांनी त्र्यंबकला आणि कोठूरला तात्याभाऊजींना एक दोनदा पाहिलं होतं. आमच्या गोरेपान, तरतरीत, नाकेल्या, चाणाक्ष, हुशार भाऊजींना त्यांनी केव्हाच मनोमन आपला जावई केलं होतं. शिवाय माई ही सालस आणि लाघवी पोर होती. त्यामुळे शेवटी भाऊजींनी लग्नास होकार द्यावाच लागला. सन 1901च्या एप्रिल महिन्यात तात्याभाऊजींच्या विवाहाचा मुहूर्त ठरला आणि माझा जीव भांड्यात पडला. डोक्यात विचारांची लगीनघाई सुरू झाली. कोणतं काम आधी करावं, कोणतं नंतर याची संगती लावता लावता माझी धावपळ होऊ लागली. मी लगेच सामानाची यादी करायला सुरुवात केली. इकडच्या चेहऱ्यावर मात्र मला चिंता दिसत होती जराशी. त्याचं कारणही मी ओळखलं. थोडाफार पैसा जमवावा लागणार होता. इकडून भगूरला आणि राहुरीला दोन चारदा जाणं झालं. जहागिरीचे काही येणे होते, ते मिळते का याचा प्रयत्न केला. थोडाफार पैसा गाठीशी जमवला. राहुरीहून थोडंफार धान्यही आलं आणि मग माझ्या कामांना वेग आला. कुलदेवतेला अक्षत दिली. जवळपासच्या नातलगांना बोलावणी झाली. वंस पण 15 दिवस आधी मुक्कामाला आल्या. त्यांच्या मदतीनं मी घरात सर्व तयारी केली. विवाह सोहळा नाशिकातच करायचं ठरलं. भाऊराव चिपळूणकर म्हणजे जव्हार संस्थानचे दिवाण. त्यांनी लग्नाचा खूपच थाट केला होता. अगदी आम्हा वऱ्हाडी मंडळींच्या हातपाय धुण्यापासून प्रत्येक ठिकाणी नोकरचाकर उभे होते. भाऊजींनी काही म्हणायचाच अवकाश की ती वस्तू समोर हजर. भाऊजींच्या नशिबातलं हे सुख पाहून मला आणि इकडच्या स्वारींना खूप खूप समाधान वाटत होतं. हे सुख पाहायला सासूबाई आणि अण्णा हवे होते असं वाटलं. भाऊजी मला आईचाच मान देत होते. त्यामुळे लग्नमंडपात वरमाय म्हणून माझीही खूप वरवर होत होती. पण मला मात्र त्यामुळे जरा संकोचल्यासारखंही वाटत होतं. माई लग्नात काय सुंदर दिसत होती. जांभळ्या रंगाचे भरजरी पातळ, दोन्ही खांद्यावरून गुलाबी रंगाचा शेला, नाकात नथ. आम्ही माईला मणी मंगळसूत्रापलीकडे काहीच दागिने करू शकलो नाही. पण तिच्या माहेरून मात्र तिला दागिन्यांनी मढवले होते. खरोखर लक्ष्मीच दिसत होती आणि भाऊजी अगदी ऐटबाज दिसत होते. भाऊजींनी भाऊरावांचा आणि माईच्या आईंच्या इच्छेचा मान राखला आणि सप्तपदी, लाजाहोम, झाल सगळे विधी यथासांग पार पडले. भाऊरावांनी जेवणाचा पण काय थाट केला होता. विरणींची खास पंगत बसवली. चांदीच्या ताटात पंचपक्वान्न वाढली. भाऊजींच्या आणि माईच्या ताटाभोवती मोत्यांची विणलेली सुबक रांगोळी होती. जेवायला सुरुवात झाली आणि उखाणा घ्या, घास भरवा असा आग्रह सुरू झाला. मी पण मग भाऊजींना हळूच म्हटलं, भाऊजी घ्या एखादा उखाणा. भाऊजी म्हणाले, भारतमातेच्या स्वतंत्रतेचं हाती बांधलंय कंकण, वहिनी, तुझ्या धाकट्या जावेला सांग, विवाहानंतरची वाट आहे खडतर. भाऊजींचा उखाणा ऐकून मंडपातली सगळी मंडळी एकदम गप्पच झाली. क्षणाचाही विलंब न लावता मी भाऊजींना म्हटलं, भाऊजी, हा हो कसला उखाणा? माई पहा कशी भांबावली आहे बिचारी. छानसा उखाणा घ्या आणि घास भरवा बघू. बरं वहिनी, तुझा आग्रह म्हणून घासही भरवतो. असं म्हणून भाऊजींनी पुन्हा उखाणा घेतला. भाऊरावांनी केलाय लग्नाचा थाटमाट, यमुनेला घास भरवतोय दही भात. भाऊजींचा हा उखाणा ऐकून मंडपातलं वातावरण पुन्हा जरा हलकं फुलकं झालं आणि माईला उखाणा घेण्याचा आग्रह सुरू झाला. माईंनी आपल्या शांत सौम्य स्वभावासारखाच उखाणा घेतला. म्हणाली, माहेर आणि सासरची मंडळी आहेत हौशी, स्वारींना घास भरवते विवाहाच्या दिवशी. अशा थट्टा मस्करीत जेवणं आटोपली आणि निरोपाची वेळ आली. माईंच्या डोळ्याला तर अश्रूंच्या धाराच लागल्या होत्या. मी तिचं मन आणि भावना समजू शकत होते. विवाहाच्या क्षणी स्त्रीच्या मनात भावनांचा कल्लोळ उठलेला असतो. माहेरची माती नाती सोडून सासरच्या मातीत मुळं रोवून घट्ट उभं राहायचं असतं. माईला मी जवळ घेतलं, आईच्या मायेनं थोपटलं आणि साश्रू नयनांनी सगळ्यांचे निरोप घेऊन घरी आलो. दारातच भाऊजी आणि माईंचं औक्षण केलं, तुकडा ओवाळून टाकला आणि उंबरठ्यावरचं माप ओलांडून माईनी गृहप्रवेश केला. किती आनंदाचा क्षण होता म्हणून सांगू. मला धाकटी जाऊ आली. नव्हे, धाकटी बहीणच मला मिळाली. हळव्या मनाची, भावस्पर्शी डोळ्यांची, अतिशय शालीन आणि नम्र अशी यमुना घरात आली आणि घर एकदम प्रसन्न भरल्यासारखं वाटू लागलं. दिवस भराभर जात होते. भाऊजींचा पुण्याला जाण्याचा दिवस उजाडला. पुढील शिक्षणासाठी त्यांनी आता पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयात प्रवेश घेतला होता. तिथं त्यांना लोकमान्य टिळक आणि शी. म. परांजपे यांच्यासारख्या गुरूंचं मार्गदर्शन मिळणार होतं. भाऊजी जितके खुश होते तितकीच माई बिचारी शांत आणि अबोल होती. मंडळी, प्रकरण पाचवं इथे संपलेलं आहे. शुभाताईंचे मी मनपूर्वक आभार मानते की त्यांनी मला इतकं सुंदर पुस्तक वाचायला दिलं आणि मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. उद्या आपण प्रकरण सहावं वाचणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.